HELLO MALEGAON, ये है आपकी आवाज.
या स्वच्छता विभागाचं करायचं काय? गणपती बाप्पा.
हा माणूस इथे दिवसभर बसवायचा उन्हात आणि तुम्ही खुशाल एसी मध्ये बसायचं.
स्वच्छता विभागाचा, महानगरपालिकेचा
साहेब, एक सांगून देतो, काका नेहमी असं बसत असतात. एका दिवशी काही कमी जास्त झालं ना, महापालिकेच्या एकही अधिकाऱ्याला सोडणार नाही. एकही अधिकाऱ्याला बाहेर निघू देणार नाही. काळा फासल्याशिवाय सोडणार नाही एकाला पण.
मालेगाव शहरातून ज्या मेन मूर्त्या आहेत, मंडळं आहेत, त्यांच्या समोर मोठ्या प्रमाणात खड्डे पडलेले आहेत, चालायला रस्ता नाही. त्या संदर्भात आणि नगरपालिकेने काय काय केलं पाहिजे? पहिला विषय होता मोकाट जनावरांचा बंदोबस्त करणे. दुसरा विषय होता अनियमित साफसफाई दूर करणे. तिसरा विषय होता खड्डे मुक्त गाव करणे. ज्या मिरवणुकी मार्गावरून आमच्या गणरायाचं आगमन होतं त्या मिरवणुकी मार्गावरती आज जर बघितलं तर अक्षरशः बोकसगिरी करून वंगण उईच रेती वापरून असा डांबरी रस्ता बनवला जातो. तो सव्वीस तारखेला बनवला, सत्तावीस तारखेला वाहून गेला. आम्ही निवेदन दिल्यामुळे काल परत महानगरपालिका जागृत झाली. परंतु आज मितीला जर तुम्ही नेहरू चौकात गेले तर तिथे फक्त दगड टाकलेले. सण उत्सवाचं गांभीर्य यांना नाही. आजही आमच्या चौकात काल रात्री भरभरून गटार वाहत होती. हे जवळच आता हा मौत का कुवा हे तुटलेलं होतं. काल जेव्हा आम्ही सांगितलं तर ते बघा फक्त फ्रेम बसवलेली आहे. हे साक्षात उदाहरण आहे. या ठिकाणी धरणं आंदोलन करत आहे. गणपती डोक्यावर घेऊन गणरायाची शपथ घेऊन सांगतो का जोपर्यंत मिरवणूक मार्ग व्यवस्थित करत नाही, मोकाट जनावरांचा बंदोबस्त होत नाही आणि मिरवणूक मार्ग खड्डेमुक्त होत नाही, तोपर्यंत आम्ही आमचं धरणं आंदोलन चालू ठेवू. जिंकू किंवा मरू, माणुसकीच्या शत्रू संगे युद्ध आमचे सुरू. महानगरपालिकेचा
माणुसकीच्या शत्रू संगे युद्ध आमुचे सुरू. जिंकू किंवा मरू, जिंकू किंवा मरू, जिंकू किंवा मरू.
गणपती बाप्पा मंगलमूर्ती.
निषेध असो, निषेध असो, महानगरपालिकेचा निषेध असो, निषेध असो, निषेध असो.
महानगरपालिकेचा निषेध असो. गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
सगळ्यात महत्वाचा विषय असा आहे, काकांचं वय काकांचं वय महापालिकेने यापूर्वी लक्षात घेणं सोडून दिलंय, परंतु महापालिकेच्या प्रशासनाने हा विचार सोडू नये. काकांच्या मागे कोणी नाही, काकांच्या मागे पूर्ण मालेगाव शहर. सकाळी साडेबारा वाजेपासून इथं बसले. जर आयुक्त साहेब नाहीये तर महापालिका प्रशासन प्रभारी कोणीच नाहीये का? साडेबारा वाजेपासून अडीच वाजेपर्यंत साहेब म्हणजे काकांना इथे बसावं लागतं. याच्यापेक्षा वाईट शोकांतिका काय? म्हणजे मागणी काय आहे, आंदोलन कसलं आहे, हा नंतरचा विषय. सगळ्यात पहिले या प्रश्नाचं उत्तर द्या की काकासारखा सिनियर सिटीजन या ठिकाणी आंदोलनाला बसतो आणि महापालिका जर जाग येत नसेल तर मग जनतेने काकांसोबत येऊन काय केलं पाहिजे? शाश्वत काय दिलं तुम्ही काकांना? काका ऐकतील असं काय शाश्वत काकांना सांग.
माझं म्हणणं आहे, शिंदे साहेबांना मी निवेदन दिलं होतं. शिंदे साहेब उपस्थित असेल तर चर्चा करू शकतो. तुम्हाला बोलणं मला उचित वाटत. सर्वस्वी जबाबदार शिंदे साहेब आहेत, त्याच्यानंतर चौरे साहेब आहेत आणि त्या टायमाला पारधी साहेब उपस्थित होते. गणपती उत्सव सणासारखा सण तरी कमिशनर उपस्थित नाही. चार दिवसापासून लोक प्रतीक्षा करू राहिले. आम्ही फोन लावतो, येतो जातो, हे का भानगड आहे? वरातीनंतर घोडे नको आपल्याला. वराती वराती कोण आहे? घोडा आणि वराती. नवरदेवाला फार महत्व आहे. आता हळद कोणाला लावायची?
नवरदेव गायब आहे.
आणि नवरदेवच गायब आहे. टांगा पलटी, घोडा फरार, कोणाला पाहायचं आम्ही? त्या विचार बोलूच नका. प्रॅक्टिकली कृती नसेल त्यांनी बोलायचं नाही. चौरे साहेब बोलू शकता, त्यांनी तरी थोडंफार प्रॅक्टिकली कृती केली. मला तुम्ही सांगा, तुम्ही मोकाट जनावरचं आश्वासन दिलं, आता मोकाट जनावर फिरत होते, किती फौजदारी गुन्हे दाखल केले? किती फौजदारी गुन्हे दाखल केले? किती का लोकांना कारवाई केली तुम्ही? हा, काय काय ऐकायचं तुमचं आम्ही? काय ऐकायचं तुम? दाखवा रेकॉर्ड दाखवा, फौजदारी गुन्हे किती दाखल केले? का बरं फिरत होते आता? कोण त्याचे मालक होते का ते? मोकाट दाखवा रे व्हिडिओ, मोकाट जनावरचा व्हिडिओ दाखव, दाखव, दाखवा यांना व्हिडिओ. काय बोलता तुम्ही? कुठे गेला तो अधिकारी? तुमचा कर्मचारी बोलवा त्याला. लाज वाटत नाही का त्याला? त्यांनी इथून जनावर हाकलले, तुम्ही म्हणता का मोकाट जनावर पकडले? कुठे पकडले? अहो लोक सुरक्षित नाही, रात्रंदिवस इथे. अहो गटार वाहते, तिथे मस्जिद आहे, मंदिर आहे, भरभरून गटार वाहते. गणपती सारखा उत्सव, त्याच्यावरती आज धापा बसून राहिले तुम्ही. हा मौत का कुवा, तिथे लोक पडतात. सदोष मनुष्यवधाचा गुन्हा दाखल करायला पाहिजे. हा, तुम्ही बी म्हणता तो ठेकेदार डांबर टाकलं का वांगण टाकलं? अरे लुटू राहिले, बारा लाखाचा ठेका. हा, आता चालतो तो आमचा हे ठिक्या आहे का? लोकांकडून घेतात तो पैसा.
आम्हाला समस्या विचारता, पगार द्या ना मग आम्हाला, पगार द्या अर्धा. सर्व गोष्टी पोलीस प्रशासनानेच करायच्या. तुम्ही फक्त हातावर हात घेऊन मस्त राहता, भातम तुपम खाती मस्त राहते, लावला तरी काय? कशासाठी हा ढोंग बाजार चालला? चंदनपुरीची यात्रा आहे का? कोणी बी यायचं आणि घंटा वाजायचा प्रसाद घ्यायचा. गेले माझ्या मागल्या शिळ्या बाकी चुत्या बनवता लोकांना, आम्हाला चुत्या गमतीत करता. लोकांना जनावरती पेपरमध्ये बातमी देता, आम्ही कायदेशीर कारवाई करू. अरे किती उडदूच घालतात ते. काय झालं शहरात तुम्हाला माहिती आहे का? गोपनीय रिपोर्ट जर सांगितलं तर मालेगाव पेटून जाईल, पण नाही करायचं आम्हाला ते. आम्हाला गावात शांतता नांदवायची. मॅडम बोला शिंदे साहेबांना, एक त्यांनी जबाब दिला पाहिजे.
आइए आपका इंतजार था।
समस्याचं निवारण करायला कोणाला सांगितलं होतं? तुम्ही आदेश कोणाला पारित केले?
मी यांना
तुम्ही सांगितलं मी जी आर काढतो, मिटिंग घेतो, गाडी मागवतो, मोकाट जनावर गाडीत टाकतो. आता मोकाट जनावर इथून गेले,
मोकाट्यावर काम चालू केलं ना
आता मोकाट जनावर गेले.
चालू केलं सर,
कोणावरती गुन्हा दाखल केला नाही?
गुन्हा नाही,
तो ते बोला त्या कर्मचारीला, बता इनको व्हिडिओ साहेब को व्हिडिओ बता. मोकाट जनावर
गुन्हा दाखल नाही, जनावर पकडणं
ऐका, भाजी मार्केटचे लोक आहेत.
पकडून
काय किंमत आहे तुमच्या आदेशाला? हो, काय किंमत काय दिली यांनी पारखे साहेबांनी? हा, अरे जाऊ द्या हो, ही पॉलिसी बंद करा, बंद करा ही पॉलिसी.
अहो मोकट जनावर पकडून गाडी पांजरापोळला विचारा तुम्ही वाटल्यास किती पॉलिसी नाही करत आहे.
का बरं आले मग जनावर इथे?
देर लगी आने में तुमको, शुक्र है फिर भी आए तो।
जनावर इथे आले, इथे काल पंचवीस जनावर अष्टविनायक मंडळाच्या बाजूला होते.
अहो पकडून टाकणं चालू केलं नाही एकाच वेळेस ना सगळे नाही नेऊ शकत.
अहो चार आदेश काढून किती दिवस झाले, निवेदन देऊन किती दिवस झाले साहेब? तीन दिवस अगोदर दिले तुम्ही आदेश. तुम्ही काय म्हणे आता मिटिंग घेतो.
पांजरापोळला विचारू शकता, खोटं बोलत नाही.
अहो तुम्ही त्यांना पैसे देत नाही हो, त्यांना पैसे देत नाही, हे त्यांचं रणकराने.
अहो खावटी सगळं ठरलं, खावटी द्यायचं ठरलं
बरं जाऊ द्या, मला काय म्हणायचं, मोकट जनावरचा प्रश्न आजचा आहे, किती दिवसाचा आहे? इतक्या दिवस काय केलं तुम्ही?
चालू केलं.
इतक्या दिवस काय केलं?
परवा चालू केलं का?
गणपती उत्सवचा प्रश्न आहे का तो?
नाही, उत्सवाच्या आधी आम्ही चार दिवस पकडले होते.
पारखे साहेब, गणपती उत्सवचा प्रश्न आहे का अगोदरचा आहे?
नाही नाही, अगोदरही चार दिवस पकडले होते, नंतर ते म्हणे आम्हाला खावटी खावटीचा विषय होता पांजरापोळचा.
सोडून दिलं. हा, मग ती खावटी आम्ही द्यायची,
अहो आमची आमची चर्चा
मग तुम्ही देत नाही का त्यांना?
अहो मला एक सांगा, तुम्हाला नको त्या ठिकाणी बिल, आता हे काही तुम्ही फुकटात काम नाही करू राहिले, बारा बारा लाखाचे तुम्ही रिपेअरिंग बिल काढतायत, लोकांना बिल काढतायत, त्या
हा, मग हे बारा लाखाचं रोड हे ऑनलाईन टाकून राहिले साहेब, एकदम निष्फुट दर्जाचं केलं. आता नेहरू चौक यांना समस्या दाखवली, दगडं टाकून ठेवले का हो? दगडं किती?
पांजरापोळला पैसे तुम्ही वेळेवर देत नाही, पांजरापोळाला कसं काय
अरे चौरे साहेब, जराशी तनाची नाही तर मनाची ठेवावं. दगडा टाकले, दगडावर गणेश भक्त जातील. गणेश कुंडाचा रोड पाहा ना, हा, अहो एक दीड महिना अगोदर निवेदन देऊन थांबा थांबा करता. हा, पेशंट मेल्यावर तुम्ही अँब्युलन्स आणता का?
सात सात दिवसाचे गणपती विसर्जन चालून गेले तरी गणपती गणेश कुंडाचं काम नाही.
मेल्यावर अँब्युलन्स आणाल का?
पण काका, हा जो विषय आहे हा दरवर्षाचा विषय आहे.
हा, मग दरवर्षाचा विषय प्रत्येक टायमाला सांगावं लागतं.
म्हणजे गणेश भक्ताने दरवर्षी काकांनी यायचं, काकांनी निवेदन द्यायचं, तुम्हाला निवेदन दिल्यानंतर तुम्हाला जाग येईल का?
मग
तुम्हाला स्वतःला कळत नाही का की यार महापालिकेचा आता उत्सव आहे, केलं पाहिजे?
का प्रोटोकॉल तयार होत नाही महापालिकेचा? हा, या विषयावरती प्रोटोकॉल तयार करायला पाहिजे. दरवर्षी आढावा बैठक घेतला पाहिजे. गणेश मंडळाला फक्त बोलवता समस्या पण निवारण होत नाही ना. आज जाण्याचे लोक येऊन गेले, दरेगावचे लोक येऊन गेले, तिकडे खड्डे पडलेले आहेत. काल रात्री गडर भरून तुडुंब वाहत होती. हे पाहिजे सर्व लोक याच्यातनं मुस्लिम बांधव नमाजाला जातात. ही लज्जास्पद गोष्ट आहे. मंदिराची आरती झाल्यावर त्या महिला त्या पाण्यातून जातील गणपती त्या पाण्यातून. हा,
उद्या काही कमी जास्त झाला तर तुम्ही तुमच्यावर गुन्हा दाखल केला पाहिजे प्रशासनाने, पोलीस प्रशासन.
साहेब आदेश पारित करते, उनका तुमको कोई शर्म नहीं लगती थोड़ी बहुत? हाँ? कल ढापा बैठा रे तुम सहा महिन्यापासून आहे, त्यांनी खरं सांगावं सत्य प्रतिज्ञेवर. छह महीना हुआ कि नहीं? क्या बोले फिर? क्या वो आसमान से आ रहा था क्या? क्या अमेरिका से हेलीकॉप्टर से आ रहा था? हा? अरे चौरे साहेब, सोडावं पॉलिसी, नका बोलू तुम्ही. तुम्ही दगडा टाकून ठेवले ना तिथे, दगडा टाकले ना, दगडा टाकले आमच्या डोक्यात टाका ना दगड. मग तुमच्या समोर सांगितलं का इथे मुरुम टाकून तो रोड क्लिअर करा. जरी काँक्रिटीकरण केलं नाही त्याला सपाटी केली पाहिजे. दगड टाकले. हा, बेहया बेशर्म की कोई हया होती है, काही मर्यादा होती है. सर्व रात्री रात्री गणपती डुबल्यावर बी रात्री, गणेश कुंडाचा रचना बी रात्री, धूप लावायची, चिकटी लावायची रात्रीतून, पैसे काढायचे फक्त रात्री.
अहो उद्या काही आपलं गाव आपलं गाव कसं आहे, काय आहे, उद्या काही कमी जास्त झालं तर कोण जबाबदार राहील?
हा, त्या ठेकेदारांना कोणी विचारलं का तुम्ही काय करू राहिले?
लॉ अँड ऑर्डर खराब झाली ना तर महानगरपालिका जबाबदार राहील.
सर त्यांना अकरा वाजता मी काम करायला सांगितलं, किती वाजता काम केलं? मुद्दाम दिवसा करा, लोकांना कळू द्या काय करतात ते. पहाटे तीन वाजता काय? पहाटे तीन वाजता माझी जागा कॅपॅसिटी काय यायची? का बरं तीन वाजता केलं? तुमचं झिरो व्हॅल्युएशन. हे डायरेक्ट म्हणता आम्ही टक्केवारी देतो म्हणे. कोणी टक्केवारी घेतली त्या कामात?
माझ्याकडे आमच्याकडे माहिती येत नाही, त्यामुळे आम्हाला कळतच
तुमच्याबद्दल नाही, चौरे साहेबांना विचारतो, ऐका माझी गोष्ट. चौरे साहेब एकमेव जबाबदार आहे. ते सांगता हम टक्केवारी देते, हमारा कोण क्या कर सकता. अरे बा टक्केवारी काय विकून खाऊन जाणार, टक्केवारी काय घेता?
या टक्केवारी असतं विकलंय सगळं.
हा, मग
नाही.
अहो त्या धडधडीत ठेकेदार म्हणता आम्ही टक्केवारी देतो. त्यांच्या बापाचं राज्य आहे का टक्केवारी देतात? ते पैसा जनतेचा आहे.
गाव नक्की चालवतो कोण आहे? नेते चालवत आहेत, अधिकारी चालवत का ठेकेदार चालवत?
काय कोण चालू, कोण काम करून देत नाही यांना? मला तुम्ही सांगा ना, कोण वेळच्या आणतं? याच्या बारा वाजवतो आम्ही.
आता टाकले महिना साहेब, परवाच्या दिवशी पूर्ण संगमेश्वरात लाईट बंद होती, डेकोरेशन थांबली.
हा,
मंडळाचे लाईट चालू असताना हे लाईट का बंद होती?
वाटतं का तुम्हाला पाठवायला काही?
काका, काकांचं वय किती आहे?
ऐका नाही, समस्या यांच्याकडे मांडल्या ना आम्ही मॅडम, समस्या यांच्याकडे सर, समस्या तुमच्याकडे मांडल्या का नाही?
वयस्कर माणूस, वयस्कर माणूस सकाळी बारा सकाळी बारा वाजेपासून बसले.
तुम्ही जबाबदारी घ्यायला पाहिजे.
साहेबांचं काय काम होतं? लवकर यायचं काम होतं ना.
मग
बारा, आता किती वाजू राहिले?
तीन पावणे तीन वाजून राहिले. म्हणजे हा माणूस इथे दिवसभर बसवायचा उन्हात आणि तुम्ही खुशाल एसी मध्ये बसायचं.
आम्ही तीस वर्ष बसतो.
मला साहेबांनी दुसरं काम
साहेब एक सांगून देतो, काका नेहमी असं बसत असतात. एका दिवशी काही कमी जास्त झालं ना, महापालिकेच्या एकाही अधिकाऱ्याला सोडणार नाही, एकाही अधिकाऱ्याला बाहेर निघू देणार नाही, काळा फासल्याशिवाय सोडणार नाही एकाला पण.
बरोबर बरोबर बरोबर, पक्की बात, एकदम पक्की बात.
अहो एका आम्हाला राजकीय आश्रय असताना मोठ्या मंडपात बसला असतो आम्ही.
प्रत्येक वेळेस त्या माणसाने बसायचं.
तुम्हाला खाली बसावं लागलं, आम्ही खाली बसलो. बाप्पा आमच्या याच्यावरती.
आतापर्यंत किती जनावर जप्त झाले, त्याच्यावर किती कामगार लोक लावलेत, किती गाड्या लावल्या त्याची
एक गाडी लावली आहे, त्याच्यावर सहा कामगार आहे आणि का परवापासून जवळजवळ सोळा जनावर पकडले.
हा हा सोळा जनावर मालेगाव नुसतं एकच डायमंड मिलवर तुम्हाला सोळा जनावर दिसून जातील.
आणि दाभाडीच्या एका नाही, एका जागेवर नाही, जिथं जिथं आढळले गाडी टाकले का दाभाडी, दाभाडीच्या पांजरा पोळला टाकले.
इथे उत्सव चालू, इथे जनावर फिरतायत.
नाही नाही, इथेही पकडू ना, इथेही पकडू.
गेलं नाही धरायचं.
नाही नाही, टीम वाढवा.
अहो आता जनावर पाहिजे हो.
उत्सव तर आपल्याकडे सगळीकडे चालू आहे ना, सगळे.
मी माझ्या घरातून आणले का का माझ्या सासरवाडीतून आले ते?
नाही काका, एक काम
अहो भाऊ, असं नाही, आम्ही आमच्या
त्यांना नाही
मग
घरून नाही आणत, पण ते लोक सोडतात.
नाही त्यांनी ना त्यांना
आता उचलू राहिले.
साहेब, हे सबसेल वरच्यावर बोलवण करण्याजोगं आहे.
नाही नाही
आलं लक्षात?
त्यांना ना मी आजच बरं का टीम टीम वाढवायला
ही पॉलिसी आहे, ही पॉलिसी आहे पारखे साहेबांची.
नाही नाही, बिलकुल नाही.
त्यांना
काम न करता श्रेय घेणं.
हो काका,
हा,
त्यांना टीम वाढवायला आणि याची सूचना तुम्ही आजच आदेश
सोळा जनावरचे पावती प्रूफ आहे का आपल्याकडे? सोळा जनावरांची
या आरोग्य अधिकारी जबाबदार आहेत ना,
तुम्ही पांजरापोळवाल्यांना विचारू
नाही नाही
का गदर वाहतील?
शकता.
तुमच्याकडे प्रूफ आहे का?
तुम्ही पांजरापोळवाले आहे ना,
हा,
तुम्ही जमा केले त्याची पोच आहे का?
सगळा रजिस्टर आहे ना,
त्यांच्या मालकांचा शोध घेण्याचा प्रयत्न झाला का सर?
तुम्ही पांजरापोळवाल्यांना विचारू.
त्यांच्या मालकांचा शोध घेण्याचा प्रयत्न झाला किंवा काही एखादा गुन्हा दाखल करण्यात आला का?
मालक आल्यावर त्यांच्यावर गुन्हा दाखल. अजून मालकाचा शोधच नाही, पण कोणी तयारच होत नाही. माझे जनावर आहे असं,
मग आयुक्तावर गुन्हा दाखल करा. कराल? ते आयुक्ताचे जनावर आहेत का? का सीएमचे?
लोकांचे जनावर आहे, लोक सोडतात, पण आता कोणच कबूल नाही होत.
हा, मग तुम्हाला करणार का? आज दोन दिवसात. अरे मग सहा महिने अगोदर खरंच काय होते? सहा महिन्यापासून सांगू राहिलो ना.
आम्ही तर आम्ही पेपरला दिलेलं आहे जनावरांच्या
हाताला मेहंदी आहे का पायाला मेहंदी आहे?
स्वच्छता स्वच्छताचा जो विषय आहे, एवढी मोठी कंपनी लावली आहे, एवढ्या मोठ्या प्रचंड प्रमाणात पैसा त्यांना देतोय आणि ते स्वच्छतेचा पूर्ण बोजवारा वाजला आहे. त्या कोणा कोणाल कंपनी आहे ना, त्या कंपनीचं आणि अधिकाऱ्याचं काही साठवलं आहे का? त्याला नोटीस का देत नाही? त्याला थांबायला का लावत नाही? जर तो काम पूर्ण करत नाही त्याला तुम्ही बिल अदा का करतात?
अहो आता पहिले धुतात कधी.
आता सुद्धा अधिकारी जर आमच्या सोबत निघाले ना, आम्ही गल्ली गल्ली तुम्हाला घाण दाखवू.
आता चला मी दाखवतो तुम्हाला. आता इथे या कोपऱ्यावरती
मग कोणार कंपनीवाला काही नातेवाईक आहे का कोणाचा? मग मग काय काय भानगड काय?
एक बार जरा उठके खडो, उठके खडो.
त्या कंपनी, त्या खासगी कंपनीला घाबरण्याचं काम काय? त्याला नोटीस का देत नाही तुम्ही?
या तो जरा देखो गटर में घाण गिरते. कमिशनर साहेब, तुमचं ऐकतं का यांचं ऐकतं? तुमचं ऐकतं मला वाटतं.
आता भाऊ तुम्ही कसं सांगाल, तुम्ही सांगाल तसं.
तुमचं ऐकतं मला असं ऐकते. तुम्ही त्यांचं भले ऐकत नाही, पण तुमचं ते ऐकता.
काका काका जे
ऐकतं फक्त तुमचंच ऐकतात.
नाही नाही, काका गेला खड्ड्यात हो.
सांगतील ते मान्य आहे.
काकाच्या काकाला सांगितलं असतं तर आतापर्यंत केलं असतं तुम्ही. हा, समीर भाऊ काय असणार आहे?
तेव्हा समीर भाऊ असले.
समीर भाऊंना काय घेणं देणं नाही. महाराज, नवरा मरो नाही तर नवऱ्यानी मरो, त्यांना काय घेणे?
उभ्या माणसाला बी हळद लावून देतात ते.
बरं, आता मला एक सांगा की तुम्ही हे सगळं जे सांगितलं आता काकांना तुम्ही शाश्वती द्या की हे टाइम मॉर्निंग उद्यापर्यंत हे होऊन जाईल, परवापर्यंत होऊन जाईल, हे कन्फर्म सांगा.
हा.
हे परवापर्यंत.
परवा विसर्जनच्या एक दिवस अगोदर. मंगल मूर्ती, मंगल मूर्ती, गणपती बाप्पा, ईश्वर अल्लाह तेरे नाम, इनको सन्मती दे भगवान.
ईश्वर या अल्लाह ये पुकार सुन ले, ईश्वर या अल्लाह हे दाता.
HELLO MALEGAON, ये है आपकी आवाज.